सायंकाळच्या वेळेस अचानक मुली सांगतात की की मम्मा मला उद्या टिफिनला इडली हवी म्हणून. आता तांदूळ भिजू कधी घालणार, त्याचं बॅटर कधी बनवणार नाही का मी, पण यावेळेस ना इडली रवाची आपल्याला खूप जास्त मदत होते. आज इडली रवापासून ना अगदी परफेक्ट नाईस फ्लफी अशी इडली मी कशी बनवते ना याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 3 वाटी इडली रवा घेत आहे. कोणत्याही मेजरमेंटसाठी तुम्ही 1 वाटी सेट करा. यामध्ये भरपूर असं पाणी ओतून ना याला भिजण्यासाठी ठेवून देऊया आपण. आणि त्याच सेम वाटीने ना 1 वाटी मी इथं उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यासाठी मी इथं 3 चमचे साबुदाणा याच्यामध्ये मिक्स करून घेत आहे. हे डाळ आणि साबुदाणा पण स्वच्छ धुवून ना एक 2 ते 3 तास भिजत घालण्यासाठी ठेवून देऊया. मी हे संध्याकाळी 6 वाजता तसं भिजू घातलेले होते आणि 9-9:30 वाजता बारीक करायला घेतले. इतक्या 2-3 तासामध्ये ना छान आपलं डाळ साबुदाणा भिजलेलं होतं, ते छान वाटून घेतले थोडंसं पाणी टाकून. इथं रव्याने पाहता तुम्ही खूप असं पाणी शोषून घेतलेलं आहे, पण जेही वरती काही एक्स्ट्राचं जर का पाणी वाटत असेल ना तर ते सगळं असं एका साईडला मी काढून घेते, कारण आपलं मिश्रण खूप जास्त पातळ व्हायला नको. आता यामध्ये जे आपण डाळ आणि साबुदाणा बारीक करून घेतलेलं आहे ते टाकूया. चवीनुसार मी आत्ता या स्टेजलाच टाकते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सकाळी देखील टाकू शकता. हातानेच खूप छान पद्धतीने याला फेटून घेणार आहे मी एक 2 ते 3 मिनिटं आणि रात्रभर याला फर्मेंट करण्यासाठी ठेवून देते. दुसऱ्या दिवशी इथं मी जी आपण लाल कलरची चटणी भेटते ना, हिरव्या मिरचीची तर नेहमीच खातो, पण मी आज लाल कलरची बनवते. डाळे म्हणजे फुटाण्याची डाळ, खोबरं, लाल मिरची, लसूण, आलं, थोडीशी चिंच, मीठ आणि चवी बॅलन्स होण्यासाठी थोडंसं गूळ देखील टाकलेलं आहे मी इथं. हे सगळं अगोदर मी मिक्सरला असंच वाटून घेते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ना छान अशी याची चटणी बनवून तयार घेते. प्रत्येक वेळेस नाही का ती हिरव्या मिरचीची चटणी ते तर बनवतोच नेहमी, पण कधी कधी अशी देखील चटणी ना खूप छान लागते. आणि माझ्या इथं नाही का साऊथ साईडला या पद्धतीची चटणी देखील अगदी कॉमन आहे, प्रत्येक हॉटेलमध्ये ना सर्व केली जाते. मस्त अशी वरून मोहरी, लाल मिरची, कढीपत्ता, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ अशी चरचरीत फोडणी करूया आपण. तुम्ही पाहत आहात मस्त अशी क्रीमी ना आपली रेड कलरची चटणी बनवून तयार आहे. एकाच रेसिपीमध्ये मी आज तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये 2-2 रेसिपी शेअर करत आहे. आता इथं आपलं इडलीचं पीठ देखील तुम्ही पाहत आहात अगदी छान फुगलेलं आहे आणि खूप जास्त पण नाही, कारण उन्हाळा चालू आहे ना, त्याच्यामुळे खूप जास्त पण जर का फर्मेंट झालं ना तर इडली आंबट होतात आपल्या, त्याच्यामुळं अगदी बरोबर झालेलं आहे हे. इडलीच्या ज्या प्लेट आहेत त्याला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेते, कारण अगदी पटपट पटपट ना निघतात प्लेटला, अगोदर जास्त अजिबात चिटकत नाहीत. आणि इथं इडली स्टीम करताना ना ऑलरेडी अगोदर आपलं स्टीमरमध्ये पाणी उकळत असलं पाहिजे, त्याच्यामध्ये ना एक 10 ते 12 मिनिटांसाठी आपण स्टीम करून घेऊया. इथं पाहतात सांबार देखील माझं बनवून तयार झालेलं आहे, पण आज सांबार बनवताना ना कोणतीच भाजी नव्हती म्हणून कोणतीच भाजी न टाकता मी इन्स्टंट असं सांबार बनवलेलं आहे. इडलीच्या प्लेट काढून घेते आणि थोडीशी वाफ जाऊ देते एक 5-7 मिनिटं आणि थोडंसं थंड झालं का नाही काढून घेते. पहा मी अगदी मस्त मऊ लुसलुशीत अशा आपल्या इडली, त्यासोबत रेड कलरची चटणी देखील बनवून तयार झालेली आहे. आता इतका मस्त नाश्ता आहे तर अगदी स्ट्रॉंग अशी कॉफी तर याच्यासोबत व्हायलाच हवी नाही का.
चला तर मग कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुन्हा एकदा मग छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.